तुकाराम महाराज म्हणतात की आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवलं पाहिजे, काही कर्तृत्व कर्तृत्व आपलं असलं पाहिजे असं ते म्हणतात. काय म्हणतात बघूया. तुका सुरा नाही सब डकारे, जब कमाई न होय चोट साहे घन किरे, हिरा नाबरे तो तोय. तर तुकाराम महाराज म्हणतात की नुसत्या शब्दाने सुरत्व गाजवून काहीच कमाई पदरात पदरात पडत नाही. म्हणजे काही काही लोक काय करतात माहीत आहे का, मी हे करेन मी ते करेन अशा प्रकारे मोठ्या मोठ्या गोष्टी करतात पण काहीच करत नाहीत. तर असं फक्त तुम्ही बोलून तुमच्या पदरामध्ये काहीच पडत नाही. तर त्यासाठी त्यांनी एक उदाहरण सांगितलेलं आहे, आयरनीवर हिरा घनाचे घाव सोसतो. म्हणजे हिऱ्याला जर आपल्याला आकार द्यायचा असेल तर त्या हिऱ्याला आपल्याला काय करावं लागतं, आयरनीवरती त्याला त्याचे घाव सोसावे लागतात, तेव्हा त्या हिऱ्याला आपल्याला सुंदर रूप दे देता येतं. तो टिकला व फुटला नाही तरच त्याला हिरा समजतात. आणि मग जर तो टिकला आणि फुटला नाही, म्हणजे त्याला आकार देत असताना जर तो फुटला नाही किंवा टिकला नाही नाही तरच त्याला हिरा समजतात, नाही तर त्याला गारगोटी समान समजतात. म्हणजे माणसाने जीवनामध्ये काही ना काहीतरी कर्तृत्व करून दाखवलं पाहिजे असे अभंगातून सांगतात. रामकृष्ण हरी.